मित्रांनो, आज आपण केळी या पिकासाठी ट्रायकोडर्मा, मायकोरायझा आणि NPK कसं तयार करावं हे पाहणार आहोत. तर ट्रायकोडर्मा आपण 20 लिटरच्या बादलीमध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच त्यानंतर ते पूर्णपणे हलवायचं आहे आपल्याला आणि हे एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स झालं, एकजीव झालं की आपणाला ते पुन्हा वेस्ट डिकम्पोजरमध्ये मिसळायचं आहे. तर NPK ही तुम्ही अशाच प्रकारे पाण्यामध्ये घेऊन तयार करू शकता. हेही तयार करून झालं द्रावण आपलं की आपणाला ते वेस्ट डिकम्पोजरच्या तयार द्रावणामध्ये मिसळायचं आहे.
टाका
तर अशा रीतीने ते वेस्ट डिकम्पोजरच्या 200 लिटर द्रावणामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. याच्याने मित्रांनो जबरदस्त रिझल्ट मिळतात. मायक्रोरायझाही आपण वेस्ट डिकम्पोजरमध्ये मिसळून घ्यायचा आहे. मुळात मायक्रोरायझा हा अतिशय गुणकारी असा जीवाणू आहे आणि तो वेस्ट डिकम्पोजरमध्ये मिसळल्याने त्याची परिणामकारकता अधिकच वाढते. या तिन्ही गोष्टींमुळे मित्रांनो आपल्या केळीच्या पोंगाला कोणताही रोग व्हायरस येत नाही, खोडाला व्हायरस रोग येत नाही, मुळी त्याची रोगमुक्त राहते. आणि ह्या सर्व डॉक्टर कृष्णचंद्रांच्या औषधी वापरल्याने मित्रांनो आपला रासायनिक खर्चही खूप शून्यावर येतो, खूप कमी होतो. तर आपणही आपल्या केळीच्या बागेसाठी वेस्ट डिकम्पोजर आणि NPK mycorrhiza वापरू शकता.